नमस्कार, मी अनुराधा माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत करते. हल्ली मी काही मोठे ब्लॉग्स असे बनवलेच नव्हते, काही कारणास्तव मला ते बनवता आले नाहीत. पण येस, आता लागून 3 दिवस सुट्टी आलेली आहे आणि त्याच्यामुळे मी माझ्या फॅमिलीसोबत चालली आहे पुण्याला. सो आता माझा हा नक्कीच मोठा असा ब्लॉग होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पहा की मी तिथे काय काय धमाल करणार आहे, पुण्याला मी कशी जाणार आहे, कसा प्रवास करणार आहे, त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर काय काय स्थळांना मी भेट देणार आहे, काय जेवणामध्ये ऑर्डर करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी, कुठे फिरणार आहे, काय धमाल मस्ती करणार आहे, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या या ब्लॉगद्वारे. चला तर मग पाहूया पुण्याला जाताना काय काय धमाल येते ती.
आता मी पोचली आहे पुण्याच्या अलीकडच्या khalapur स्थानकाजवळ. इकडे पार्किंगची आतल्या साईडला व्यवस्था होती, पण ते फुल असल्यामुळे आम्हाला पार्किंग करायला मिळालं नाही. आम्ही सुद्धा आमची गाडी बाहेरच्या साईडला पार्क केली. इकडे तुम्ही साईडला पाहताय तिकडे आहे एक फूड मॉल, पण त्या फूड मॉलबद्दल मी तुम्हाला नंतर माहिती सांगेन. त्याच्या बाजूला आहे hotel Mumbai Pune grand central, जिकडे मी ब्रेकफास्ट करायला गेलेली.
khalapur हे बस स्थानक असल्या कारणाने इथे खूप साऱ्या बसेस उभ्या असलेल्या पाहायला मिळाल्या. सोबतच खूप सारी छोटी मोठी दुकानेही होती. वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्की, त्याच्यानंतर चॉकलेट्स, असं खूप सारं काही तिथे अवेलेबल होतं. सोबतच फ्रूट कट्सही होते. त्याच्यासोबतच लस्सी, सँडविचेस, बर्गर, पॅटीसही उपलब्ध होते. त्याच्या बाजूलाच गरमागरम असं दाबेलीची व्यवस्थाही केलेली होती आणि कॅश काउंटरची अतिशय सुंदर अशी रचना तिकडे होती, जिथे मी कुपन्स घेतले आणि पैसे पे केले. त्याच्यानंतर आजूबाजूला पाहिलात तर गर्दीही खूप होती, कारण सुट्टीचा दिवस होता.
मी ऑर्डर दिलेली मसाला डोस्याची, पण त्याच्या आधीच ह्याने बनवायला घेतला ओनियन उत्तप्पा. मस्त अशा गरम झालेल्या तव्यावरती त्याने छान असं डोस्याचं बॅटर टाकलं आणि त्याच्यावरती मस्त बारीक चिरलेला कांदा भुरभुरवला आणि त्याच्यावरती छान असं बटर टाकून ओनियन उत्तप्पा तयार झाला आणि मस्त असा त्यांनी पलटवून टाकला. त्याच्यानंतर बाजूलाच पाहाल तर गरमागरम पॅटीसही तळले जात होते, ज्याचा की सुगंध अप्रतिम होता. आणि मी मागवलेली मिसळपाव, ही बघा आलीच मिसळ. आणि मिसळीचा खरोखर अनुभव सांगायचा तर मला काही एवढी मिसळ आवडलेली नाही आहे, तरी पण म्हणजे माझ्या मते ती ओके ओके होती. मिसळीसोबत आम्ही मागवला होता गरमागरम मसाला डोसा आणि सोबत खुसखुशीत कटलेट, ज्याचा आस्वाद मी घेतलाच. सोबत गरमागरम असा फक्कड चहा होता, ज्याच्यामध्ये आल्याचा आणि वेलचीचा सुगंध होता. खूपच अतिशय अप्रतिम अशी चव होती चहाची. खूप मस्त वाटलं आणि एकदम फ्रेश झाली मी. त्यानंतर मी गेली जवळच्याच फूड मॉलमध्ये, जिथे की मला Kailas Sarovar, Shrikrishna Vada Pav, Goodluck cafe, McDonald's, KFC आणि सबवे यासारखे बरेच आउटलेट्स दिसले. तसं बघायला गेलं तर हे सगळे आउटलेट्स मुंबईमध्ये सुद्धा असतात, पण मला इथे आज काही आगळं वेगळं दिसत असेल तर इथे जमा झालेली भन्नाट अशी गर्दी. सुट्टीचा दिवस असल्याने बहुतांशी लोक हे सहकुटुंबाबरोबर येथे आले होते, त्याच्यामुळे बरीच गर्दी पाहायला मिळत होती. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या या गाड्या, बऱ्याच लाईन्समध्ये उभ्या असलेल्या गाड्या आपल्याला दिसत आहेत. हां, तशीच आता माझी वेळ झाली आहे पुण्याला निघायची आणि मी निघाली आहे पुण्याच्या दिशेने. आणि आता मी पोचली आहे gokul garden viman nagar pune येथे. आणि हा समोर जो दिसतोय उजव्या साईडला तो आहे आमचा विला. चला तर मग आता पटकन या विलाची एक सफर करूया. ही आहे विलाची पार्किंग एरिया, जिथे आम्ही आमची गाडी पार्क केली होती. इकडचा आजूबाजूचा परिसर आणि ही पार्किंगची एरिया एवढी मोठी आहे की इथे दोन गाड्या सहजपणे उभ्या राहतील. चला तर मग आता विलाचे रूम्स आणि आतल्या परिसराची टूर करूया. आता मी चालली आहे फर्स्ट फ्लोअरला. विलाच्या तळमजल्याला देखील 3 रूम्स होते आणि इथे फर्स्ट फ्लोअरलाही 3 रूम्स आहेत. रूम नंबर 1, रूम नंबर 2 आणि रूम नंबर 3, जो की माझा रूम आहे. मला दिलेला हा रूम फार मोठा आणि बाल्कनी असलेला होता. आतमध्ये एंट्री केल्या केल्यास छान असा मोठा भव्य असा सोफाही दिलेला होता. सोबत पाण्याची बॉटल, टीपॉय आणि एक मस्त असं वॉर्डरोबही दिलेलं होतं, जिथे की मी माझा सामान ठेवू शकत होते. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इकडे एक्स्ट्रा मॅट्रेसही दिसते, जी की मी ऑर्डर केलेली होती. आणि पडदे उघडल्यानंतर बाहेर छान असा परिसर दिसत होता, जो की खूप शांत आणि रमणीय होता. टीव्हीची छान अशी सोय केलेली होती आणि सोबत खूप सारे केबलचे चॅनल्सही उपलब्ध होते. आणि त्याचबरोबर इकडे मस्तपैकी चेअर आणि टेबलचीही सुविधा होती.
ही आहे रूमची दुसरी बाजू, जिथून रोड साईड व्ह्यू दिसत होता आणि रूममध्ये भरपूर प्रकाश येत असल्याकारणाने खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या आणि वातावरणही आल्हाददायक असे होते. आणि आता हा आहे माझा बेड. बाथरूमचीही फार छान अशी सुविधा होती. आतमध्ये गेल्यावरती समोरच मस्त असा मिरर दिलेला होता आणि त्याच्या खाली मस्त मार्बल डेकोरेटेड वॉश बेसिन दिलं होतं. WCची सोय होती, सोबतच वरती शॉवर एरिया होता आणि गरम पाण्यासाठी गिझरचीही सोय केलेली होती. आता मी चालली आहे विलाच्या सेकंड फ्लोअरवरती, म्हणजे टेरेसच्या दिशेने. चला तर मग पाहूया टेरेस कसं आहे ते. हे पहा, भव्य आणि विस्तीर्ण असं टेरेस दिलेलं आहे विलाला आणि आजूबाजूचा परिसर ही खूप छान आणि शांत आहे. केवढी मोठाली झाडे आहेत आजूबाजूला, त्याच्यामुळे भरपूर अशी सावलीही या टेरेसवरती पडलेली आहे आणि त्यामुळे उन्हाचा त्रासही अजिबात जाणवत नाहीये. आजूबाजूचा परिसरही खूप शांत आणि छान असल्यामुळे मस्त वाटतंय एकदम. आता मी जाते टेरेसच्या दुसऱ्या बाजूला, जिथे की छान अशी सर्वांना बसण्यासाठी सोय केलेली आहे. हे पहा, इकडे 4 खुर्च्याही दिल्या आहेत, टीपॉयही दिले आहेत, जिथे बसून आपण छान गप्पा मारू शकतो. आणि इकडे दिलंय भलं मोठं असं डायनिंग टेबल विथ चेअर. हां, आता मी चेअर खेचून इथे बसली आहे आणि इथे आपण दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, रात्रीचाही जेवणाचा आस्वाद आपल्या फॅमिलीसोबत घेऊ शकतो. खरंच खूप छान अशी व्यवस्था त्यांनी केलेली होती. सो फायनली मी आता आली आहे माझ्या रूमच्या गॅलरीमध्ये. गॅलरीचा व्ह्यू हा माझा सर्वात आवडता व्ह्यू आहे, कारण इथे बसून मी खरंच रिलॅक्स फील करत होते. आम्ही ज्या विलामध्ये राहत होतो त्या विलासारखे अनेक विलास आमच्या समोरच्या साईडला पसरलेले होते, त्याच्यामुळे खूप शांत असे वातावरण होते. आणि मी ज्या एरियामध्ये राहत होते त्या एरियाचं नाव होतं viman nagar. viman nagar हे पुण्यातलं एक नावाजलेलं ठिकाण आहे. मी विमाननगरला राहण्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे मला जी ठिकाणं पुण्यामध्ये फिरण्यासाठी हवी होती ती सगळी विमाननगरपासून एकदम जवळ होती आणि दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचे ते म्हणजे शांतता, आणि शांततेत मला माझी सुट्टी एन्जॉय करायची होती. विमाननगरबद्दल आणि पुण्याबद्दल सर्व माहिती मी माझ्या डिस्क्रिप्शनबद्दल दिलीच आहे. तरी देखील मंडळी, तुम्हाला काही ज्या या व्लॉगबद्दल क्वेश्चन्स असतील तर कमेंट करायला विसरू नका. आणि हा माझा पहिलाच व्लॉग आहे, अजूनही बरेच व्लॉग्स येणार आहे, खूप मजा मस्ती करायची आहे, तेव्हा स्टे ट्यून विथ मी. भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.